Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी तुम्हाला आज घागऱ्या बनवून दाखवते. पावसाळ्यात ना हे भोपळा असाच मिळतो, लव जास्त ल उन्हाळ्यात मात्र थोडा लाल असतो. हे सगळं काढून टाकायचं आणि नंतर याला असं हे साल पण काढायचं, अशी साल काढायची आणि थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करायचे. मग पुढचं दाखवते. हे बघा, असे तुकडे करायचे. कलर जरी पिकलेला जास्त नसला, पावसाळ्यात असाच कलर दिसतो, पण गोडवा तेवढाच असतो. हे बघा, असे तुकडे करून घेतले मी. आता मला याला वाफवायचं आहे आणि त्यासाठी मी एवढा गूळ घेतला. गोड पुऱ्या आहेत ना असतात भोपळ्याच्या, एवढं गूळ घेतला. आता एवढा गूळ पण याच्या शिजायला टाकेल. पहिलं फोडणी देते. आता चमच्याभर तूप टाकायचं एवढं. तूप गरम झालं का त्याच्यावर ह्या लवंगा टाकायच्या पाच. लवंगांमुळे ना टेस्ट एकदम सुंदर लागते खायला. पीठ मळायच्या वेळे लवंग काढून घ्यायची आणि त्याच्यावर हा भोपळा टाकून द्यायचा. आणि हा गूळ त्याच्यावर टाकून द्यायचा. गूळ पगळला पाहिजे ऑटोमॅटिक. कुकरमध्ये लावायचं नाही याचा, कुकरमुळे चव जाते. भोपळा आहे ना.
आणि आता झाकण ठेवून द्यायचं, दहा मिनटं वाफू द्यायचं. गॅस बारीक करायचा. आता अर्धा शिजत आलं, एवढं मीठ टाकायचं आणि परत वाफ देऊ द्यायची. आता गॅस बंद केला. आता झाकण काढायचं, थंड होऊ द्यायचं. हे बघा, थंड झालं. आता याच्यात ना ह्या लवंगा टाकल्या आहेत ना, ह्या काढायच्या. त्यांचा अर्क पाहिजे होता तेवढा घेतला आपण, त्यामुळे एकदम टेस्टी लागतं ते. पाच टाकल्या होत्या बघा मी. आता याला ना याच्याने दाबायचं. दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं, एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलं आणि एवढी खसखस घेतली. त्या पिठात कालवायचं. दाखवते मी तुम्हाला. दोन चमचे पीठ आहे ना एवढं टाकणार आणि खसखस टाकणार. आणि आता हे गव्हाचं पीठ जेवढं ते पीठ तयार होईल तोपर्यंत टाकत राहायचं. दोन चमचा तांदळाचं पीठ आणि अर्धीच वाटी पीठ लागलं. जेवढं पीठ मावेल ना याच्यात तेवढंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आणि याच्याने छान रगडायला मिळतं बघा, हे लाकडाचं आहे ना, याच्याने रगडायचं, खूप छान रगडलं जातं. मी छान रगडलं बघा पीठ. आणि आता ते असं लाटायचे, पातळ करायची नाही आणि तेल तूप काही लावायचं नाही. म्हणजे काय होतं, पीठ दिसलं नाही पाहिजे. आणि एकदम पातळ पण नाही लाटायची, मध्यम लाटायची. आणि असे गोल गोल करायचे.
हे बघा, कढईमध्ये तेल टाकलं, गरम झालं, आता पुरी तळायची. हे बघा, मी लाल भोपळ्याच्या घागऱ्या करून दाखवल्या, कशा बिस्किटासारख्या केल्या बघा. खूप सुंदर लागतात ह्या खायला. तुम्ही बी करा. काय काय के काय टाकलं फोडणीला ते तुम्हाला दाखवलं. तुम्ही करा आणि शेअर करा आणि लाईक करा.